सुलेमान खान नावाचा जो युवक होता त्याची निर्दयीपणे त्याचा खून करण्यात आला, त्याच्या आधी हाल करण्यात आले आणि पंधरा ते वीस लोकांनी त्या मॉबने मॉब लिंचिंगचा प्रकार करून त्याचा खून करून त्या घटनेला इतके दिवस झालेले आहेत. तर शासनाला आम्ही सांगतो की तात्काळ त्याची दखल घेऊन आरोपींना अटक करावी म्हणून आज आम्ही पाचोरा पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी प्रांत ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये अबाधित राहायला पाहिजे. कायदा सुव्यवस्थाचे आज जो आहे तो म्हणजे ते ऐर तो प्रश्न ऐरणीवर पडलेला आहे. हे तालुक्यात तालुक्यावर आणि ग्रामीण भागामध्ये जी मोठ्या मेट्रो सिटीमध्ये होतं ते दिल्लीला दिल्लीचा विषय राज्यावर आला, राज्याचा विषय जिल्ह्यावर आणि जिल्ह्यावरचा आता तालुक्यावर आणि आता खेड्यामध्ये हा विषय आता व्हायला लागलेला आहे आणि याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे. म्हणून आम्ही आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने तसंच विविध सामाजिक संघटनेच्या या ठिकाणी प्रतिनिधीच्या वतीने आम्ही आज याचे निवेदन दिलेलं आहे. आणि या घटनेच्या संदर्भात या तालुक्यात देखील पाचोरा तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित कशी राहील या संदर्भातच आम्ही इथल्या पोलीस निरीक्षक असेल, एस डी एम असेल यांची चर्चा केली आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा घटना वारंवार होऊ नये, कारण ह्या घटना म्हणजे जो मूळ प्रश्न असतो महाराष्ट्रामधला, देशामधला जो मूळ मूळ प्रश्न आहे, बेरोजगारी आहे, महागाई आहे, याच्यावरचा मूळ प्रश्न भरकटण्याचा हा विषय येऊन जातो. म्हणून अशा या या घटना वारंवार होऊ नये यासाठीच पायबंद घालावा आणि सरकारने याच्यावर दखल घ्यावी म्हणून आम्ही हा प्रक आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला संरक्षित मार्गाने आंदोलन करावं लागेल असा देखील आम्ही या ठिकाणी इशारा दिलेला आहे.